MaharashtraLokNews channel.
ऑक्सिजन मास्क लावून गोरगरीब जनतेसाठी रस्त्यावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहर मुख्य कार्यकारी उपसंपादक अभिजित सिद्धार्थ चव्हाण, पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड शहर. दिनांक 18 ऑगस्ट 2025 आज रोजी सकाळी 11 वाजता यशवंतराव चव्हाण रुग्णालय, संत तुकाराम नगर, पिंपरी गेट समोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहर व फुले शाहू आंबेडकर विचार मंच विकासनगर किवळे यांच्या वतीने आज भर पावसात तोंडाला ऑक्सिजन मास्क लावून धरणे आंदोलन घेण्यात आले.
आवर्जून उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे नेते सम्राटजी जकाते, आमचे मार्गदर्शक दिलीप कडलक आणि हा जे आंदोलन त्यांच्या नेतृत्वाखाली माझे मार्गदर्शक सर्व नेते धर्मपाल भाऊ तंतरपाळे,
आंदोलनाचे महत्त्वाचे उद्देश म्हणजे नंबर 1, YCM रुग्णालयामध्ये ICU bed कमी असल्यामुळे व पर्यायी DY Patil रुग्णालयात व ससून दवाखाना येथे बेड उपलब्ध नसल्यामुळे रोज गोरगरीब रुग्णांना आपले जीव गमवावे लागते.
सिंधुताई तंतरपाळे.
त्यामुळे YCM रुग्णालयाची ICU bed संख्या वाढविण्याबाबत.
नमो बुद्धाय, जय भीम.
नंबर 2, प्रभाग क्रमांक 16 मुक्ताई चौक किवळे येथे रुग्णालय आरक्षित जागेवर YCM सारखा रुग्णालय उभारण्याबाबत या आंदोलनाला उपस्थिती माननीय चंद्रकांताताई सोनकांबळे, महिला अध्यक्ष RPI Madhya Pradesh आणि माननीय बाळासाहेब भागवत, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य RPI,
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहर व फुले शाहू आंबेडकर विकासनगर किवळे प्रभाग क्रमांक 16 यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत Yashwantrao Chavan रुग्णालय गेट समोर यशवंतराव चव्हाण रुग्णालयामध्ये वायसीएममध्ये ICU बेडची संख्या वाढवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 16 मुकाई चौक किवळे या ठिकाणी दवाखान्याचं आरक्षण आहे.
माननीय अजिजभाई शेख, अध्यक्ष वाहतूक आम राज्य RPI आणि माननीय कुणाल भाऊ भावळकर, अध्यक्ष पिंपरी चिंचवड शहर RPI, माननीय विनोद भाऊ चांदमारे, निमंत्रक मध्य प्रदेश राज्य महाराष्ट्र राज्य प्रदेश RPI, माननीय सम्राट जकाते साहेब, उपाध्यक्ष पश्चिम महा RPI, माननीय दिलीपराव कडलक, कार्याध्यक्ष मावळ लोकसभा RPI, माननीय विजय बखारिया, माननीय शुद्धोधन वानखेडे, माननीय किरण कांबळे, माननीय मेघराज तंत्रपाळे आदी कार्यकर्ते आंदोलनात उपस्थित होते.
त्या आरक्षणावर
आंदोलनाचे नेतृत्व माननीय धर्मपाल तंत्रपाळे, उपाध्यक्ष RPI Pimpri Chinchwad शहर व माननीय सिंधुताई धर्मपाल तंत्रपाळे यांनी केले. या आंदोलनास यश प्राप्त झाले. YCM रुग्णालयाचे माननीय अभय दादेवार, अतिरिक्त आरोग्य अधिकारी यांनी आश्वासित केले की आंदोलनातील सर्व मागण्या पूर्ण होतील व त्याचा पाठपुरावा ते लवकरात लवकर करतील.
आवर्जून उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे नेते सम्राटजी जकाते, आमचे मार्गदर्शक दिलीप कडलक आणि हा जे आंदोलन त्यांच्या नेतृत्वाखाली माझे मार्गदर्शक सर्व नेते धर्मपाल भाऊ तंतरपाळे, सिंधुताई तंतरपाळे आणि रिपब्लिकन पक्षावरती मनापासून प्रेम करणारे बंधू आणि भगिनींनो, खरं सांगायचं म्हटलं तर संपूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्यांच्या आवाजाला वाचा फोडण्याचं ते काम करत असेल तर तो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करत असेल. गोरगरिबांचे प्रश्न असू दे, कष्टकऱ्यांचे प्रश्न असू दे, फेरीवाल्यांचे प्रश्न असू दे, आमचे नेते तंतरपाळे साहेब वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून गोरगरिबांना न्याय देण्याचा प्रयत्न करतात आणि हा न्याय देत असताना कशाची उन्हाची, पावसाची आणि थंडीची तमा न बाळगता आपला चळवळीतला कार्यकर्ता हा तंतरपाळे साहेबांच्या मागे आहे. मी या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला मी सांगू इच्छितो, आपण ही बाब ताबडतोब समजून घेऊ, कृतीमध्ये आणावी, अन्यथा आम्हाला रिपब्लिकनच्या स्टाईलप्रमाणे आंदोलन करावं लागेल आणि ते आमची स्टाईल तुम्हाला माहीत आहे, म्हणून जास्त काय बोलत नाहीये. आपण कमीत कमी 7 ते 8 दिवसामध्ये आम्हाला तुमचा अभिप्राय द्यावा आणि जे ऑक्सिजनचे बेड ताबडतोब त्या ठिकाणी वाढवावे अशीच आम्ही माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रीय नेते रामदास आठवले साहेब आज यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवड YCM hospital समोर आंदोलन चालू आहे आणि आज ते आंदोलन आमचे पिंपरी चिंचवड शहरचे वरिष्ठ उपाध्यक्ष धर्मपाल तंत्रपाळे आणि सिंधुताई तंत्रपाळे यांच्या नेतृत्वाखाली ते आंदोलन आज चालू आहे आणि त्या आंदोलनाला पिंपरी चिंचवड शहराचे शहराध्यक्ष कुणाल भाऊ वावळे उपस्थित आहेत. तसेच आमचे <clears throat> Jakate साहेब, देहूरोड शहराचे RPIचे कार्यकर्ते राहुल गायकवाड, सुनील गायकवाड तेही उपस्थित आहेत. आणि आजच्या या आंदोलनाला आमचे कामगार नेते सुशांत भाऊ भोसले.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रोहन भाऊ गायकवाड आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
और फिर बाद में व्हाट्सएप पे ये भी
6689955, बरोबर है ना?
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं अत्यंत महत्वाचा विषय आहे की लाखोची संख्या असलेल्या या शहरामध्ये फक्त 45 आयसीयू बेड आहे आणि त्यामधले साधारण आंदोलन करण्यात येत आहे.
आया क्या? अभिजीत चव्हाण, मेरे को उतना याद से भेजो.
या ठिकाणी कुणाल भाऊजी वावळकर आलेले आहेत, ते शहराध्यक्ष, त्याचप्रमाणे सम्राटजी जकाते पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष या ठिकाणी आहेत, दिलीप भाऊ गायकवाड मावळ तालुक्याचे कार्याध्यक्ष आहेत, राहुलजी गायकवाड, त्याचप्रमाणे दिलीप भाऊजी कडलक कार्याध्यक्ष आहेत.
पत्रकार.
आता थोड्याच वेळात आपण या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते सन्माननीय बाळासाहेबजी भागवत साहेब आल्यानंतर या ठिकाणी आपण या दवाखान्याचे प्रमुख वाबळे साहेबांना निवेदन देणार आहोत, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. पाऊस आज माहीत नव्हतं की एवढ्या प्रमाणात वाढणार म्हणून. जसं या ठिकाणी पेज वगैरे सगळं टाकण्यात आलं, सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत आहे. पाऊस, ऊन, वारा हा कधी आपल्याला पाऊस पण आपला काही नाही. त्याच्यामुळे लोकांना वाटत असेल की पाऊस सुरू आहे आणि आंदोलनाचं काय. या ठिकाणी शहराध्यक्ष कुणाल भाऊ वावळकर हे पण खऱ्या अर्थानं शक्तीचे कार्यकर्ते आहेत आणि बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये आम्ही सर्व जकाते साहेब असतील, आम्ही सर्व या ठिकाणी घडलेलो आहोत.
आ जाओ, आ जाओ, ये भेज देता हूँ.
आपण बाळासाहेब इथे आल्यानंतर या ठिकाणी 2-3 वेळा त्यांनी आपल्याला गोडके साहेबांनी निमंत्रित केलं होतं. अमित गोडके साहेबांचे मोठे बंधू आहेत, ते त्यांनी निमंत्रित केलं होतं चर्चा करण्यासाठी. पण आपण तुमची आणि जकाते साहेबांची, बाबा साहेबांची वाट बघत होतो, कारण का हा प्रश्न पूर्ण पिंपरी चिंचवड शहराचा आहे, आपला गोरगरिबांचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सोडू शकतो हे 100% खात्री असल्यामुळे आपण या ठिकाणी थोड्या वेळात चर्चा करण्यासाठी जाऊया.
भाऊ पकड़ो ना मोबाइल, मोबाइल पकड़ो ना, मोबाइल पकड़ो ना, मोबाइल वीडियो फोटो ब्लैक हो रहा, ब्लैक हो रहा, ब्लैक
त्या ठिकाणी जकाते साहेब मनोगत व्यक्त करतील.
आया हो
या ठिकाणी जे आमच्या मागण्या आहेत, हे मागण्या जर पूर्ण नाही केल्या तर वायसीएमला माहिती आहे की आमचे आंदोलन कसे असतात.
बस. थोड़ा सा इसका भी लो, ट्रैफिक का भी ले लो थोड़ा सा.
आता आम्ही गेटच्या बाहेर आहोत, त्याशिवाय आतमध्ये जागा कमी करणार, म्हणून या आंदोलनाची दखल लवकरात लवकर घेतली पाहिजे, नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
हाँ, ये गाड़ी ली, ये गाड़ी ली, हाँ है ना, ये वीडियो बहुत भारी है. बस भाई, मैं तुम्हारे पीछे खड़ा हूँ, टेंशन मत लो.
एवढ्या सुविधा तुम्हाला करण्यासारखं असताना सुद्धा
इधर भी मारो ना, इधर भी, इधर भी, इधर भी, हाँ इधर भी आ जाओ, इधर आ जाओ, पीछे आ जाओ. मंडप ले लो अपना मंडप.
ह्या बेड न वाढवणे, पेशंट तिथं गेला की ससून हॉस्पिटलला जा असे म्हणतात, या ठिकाणी जागा नाही.
लो.
या पिंपरी चिंचवड शहरामध्ये राहणारा नागरिक हा नागरिकाला तुम्ही ससूनला का पाठवता?
हाँ बस बस करो, 3 मिनट का बहुत हो गया,
हा फार मोठा.
बहुत हो.
नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पिंपरी चिंचवड शहर व फुले शाहू आंबेडकर विकासनगर किवळे प्रभाग क्रमांक 16 यांच्या संयुक्त विद्यमाने पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत यशवंतराव चव्हाण रुग्णालय गेट समोर यशवंतराव चव्हाण रुग्णालयामध्ये वायसीएममध्ये आयसीयू बेडची संख्या वाढवण्यासाठी आणि त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 16 मुकाई चौक किवळे या ठिकाणी दवाखान्याचं आरक्षण आहे. त्या आरक्षणावर वायसीएम सारखाच भव्य स्वरूपाचा दवाखाना उभारण्यासाठी, त्याचप्रमाणे चिंचवडमध्ये जो तालेरा दवाखाना आहे, तालेरा हॉस्पिटल आहे, त्या तालेरा हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभाग सुरू करून त्या ठिकाणी पण आयसीयूचे बेड उपलब्ध करावे आणि गोरगरिबांना चांगल्या प्रकारची सेवा द्यावी यासाठी गोरगरिबांचे जीव वाचवावे यासाठी आजचं हे आंदोलन आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे कामगार कामगार हे म्हणून आपलं ओळखलं जाते, शहर म्हणून ओळखलं जाते. भारत देशातील विविध राज्यातील सर्वच कामगार या ठिकाणी आपलं पोट भरण्यासाठी येतात. त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणे गोरगरीब जनता पण आहे आणि आजूबाजूच्या ज्या विधानसभा आहे, मावळ असेल, शिरूर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, जुन्नर असेल, या सगळ्याच विधानसभा या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी उपचार करण्यासाठी येतात. त्याच्यामुळे या वायसीएमवर फार मोठा लोड आहे आणि या ठिकाणी 45 बेड आहे. आमची प्रामुख्याने 100 बेडची मागणी आहे. 100 बेड जर मिळाले तर गोरगरिबांचे प्राण वाचू शकतात. या ठिकाणी अतिदक्षता विभागमध्ये आल्यानंतर ते सरळ सांगतात आयसीयूवाले की आमचा बेड उपलब्ध नाही आहे, तुम्ही नंबर लावा. 3-3 4-4 दिवस त्या ठिकाणी नंबर लावा लागते. आणि वायसीएम ते सगळेच डॉक्टर सांगतात की तुम्ही ससूनला जा, तुम्ही DY पाटीलला जा. DY Patil एकेकाळी गोरगरिबांसाठी कमी पैशाच्या दरामध्ये उपचार करायचं, पण अलीकडे त्यांनी आपला दर वाढवलेला आहे. दुसरी गोष्ट, ससून या ठिकाणी पण फार मोठा आजूबाजूच्या परिसराचा लोड असल्यामुळे तिथं पण आयसीयूचे बेड उपलब्ध नसतात. त्याच्यामुळे वायसीयू मधून निघणारा पेशंट ससून पर्यंत जाईपर्यंत आपला प्राणाला त्याला मुकावं लागते आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त गोरगरिबांचा प्राण, गोरगरिबाचे जीव या ठिकाणी जात आहे. कारण का खाजगी रुग्णालयामध्ये एका दिवसात जर चार्ज बघितला तर 20 ते 25 हजार रुपये आयसीयूचा चार्ज आहे. ते गोरगरीब जनता हा आयसीयूचा चार्ज भरू शकत नाही. त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही प्रामुख्याने मागणी आहे. कारण का हा पक्षच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया डॉक्टर Babasaheb आंबेडकरांनी स्थापन केलेला आहे आणि तो गोरगरिबांसाठी आहे. त्याच्यामुळे आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहोत. भर पावसामध्ये आम्ही स्वतःची पर्वा न करता आमच्या गोरगरीब जनतेला कसा न्याय मिळणार, सर्वसाधारण जनतेला कसा न्याय मिळणार, त्यासाठी आम्ही आजचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन निर्णायक राहणार आहे. माझ्यासोबत आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते सन्माननीय बाळासाहेबजी भागवत, चंद्रकांताताई सोनकांबळे, कुणाल भाऊजी वावळकर, दिलीपरावजी कडलक, सुनीलरावजी गायकवाड, विनोदजी चांदमारे, अजिजभाई शेख, माझी पत्नी सिंधू तंत्रपाळे, माझे कार्यकर्ते सगळे अजय अजय असतील सगळेच या ठिकाणी आम्ही आंदोलनामध्ये उपस्थित आहोत. आणि जोपर्यंत आमची पूर्ण मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आम्हाला पावसाचा, वाऱ्याचा, उन्हाचा, कारण का बाबासाहेबांना अत्यंत बिकट परिस्थितीमधून आम्हाला वर काढलेला आहे. तर आम्ही आमच्या लोकांसाठी काही करू शकलो नाही तर आम्ही या रस्त्यावर जीव देऊ शकतो, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. नाही, या 2-4 दिवसापूर्वी मला सन्माननीय गोरखे जे डॉक्टर आहेत त्यांचा मला फोन आला होता की इथे जे हे आहे मेन अधीक्षक आहे, वैद्यकीय अधीक्षक, त्यांनी आपल्याला चर्चेसाठी बोलावलंय. पण मी त्यांना म्हटलं होतं की मी आंदोलन करणार आहे आणि 18 तारखेला माझं आंदोलन आहे, गोरगरीब जनतेसाठी आंदोलन आहे. मी तुमच्याकडे येऊन चर्चा केल्यापेक्षा काय होईल हे जनतेच्या समोर होईल आणि हे जनतेसाठी आंदोलन असल्यामुळे या ठिकाणी बसलेलो आहोत. त्यांची मला 2-3 वेळा चर्चा करण्यासंदर्भात त्यांचा मला निरोप आलेला आहे.
त्यांनी जर चर्चेला बोलावलंय, त्या ठिकाणी जर आमचं 100 बेडची मागणी आहे, त्या मागणी संदर्भात जर त्यांनी समाधान केलंय, आमची मागणी मंजूर केली, आम्ही काही दिवस त्यांना वेळ देऊ आणि वेळ दिल्यानंतर जर त्यांनी 1-1.5 महिन्याच्या आतमध्ये आयसीयू बेड वाढवले नाही, विकासनगर प्रभाग क्रमांक 16ला जर त्यांनी दवाखाना सुरू केला नाही किंवा दवाखान्या संदर्भामध्ये काही ठोस पुरावा दिला नाही, तर आम्ही भविष्य काळामध्ये या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलन करू. आज तोंडाला ऑक्सिजन मास्क लावलं, उद्या या ठिकाणी गळफास घेऊ आम्ही.